नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण दिल्ली व महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण उच्च न्यायालय मुंबई यांच्या आदेशान्वये जिल्ह्यातील सर्व न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. या लोक अदालतीमध्ये वादपूर्व व प्रलंबित अशा एकूण 25,585 प्रकरणाचा निपटारा तसेच 42,35,69,000 रुपयांची नुकसान भरपाई वसूल करून देण्यात आली. न्यायालयातील प्रलंबित 6,499 प्रकरणे यामध्ये धनादेश न वाटल्याबाबतच्या केसेस, मोटार अपघातात भरपाई करणे, कौटुंबिक वाद प्रकरणे ठेवण्यात आली होती. त्याचप्रमाणे दाखलपूर्व प्रकरणांमध्ये कौटुंबिक वाद यासह महानगरपालिका, ग्रामपंचायत वीज थकबाकी तसेच बँकची थकबाकी, फायनान्स कंपनीची थकबाकी अशा देखील प्रकरणे या लोक अदालतीमध्ये ठेवण्यात आल्या होत्या. सदरची लोक अदालत माननीय माधुरी आनंद, अध्यक्षा, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तथा मुख्य जिल्हा व सत्र न्यायाधीश धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
उपस्थित माझे सर्व न्यायिक अधिकारी, आपल्या बारचे अध्यक्ष श्री राहुल पाटील आणि आमचे DLSA secretary Shri Kulkarni sir आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व आपले लर्नेड ॲडव्होकेट्स आणि पक्षकार. आता कुलकर्णी साहेबांनी आपल्याला सर्व माहिती दिलेली आहे की आता किती प्रकरण आपण ठेवलेले आहेत, किती लोक अदालत आहे आणि आपण कशा पद्धतीने वाद मिटवण पॅनल्स किती आहेत. आपल्या पाटील साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे की आपला हा जो जिल्हा छोटा जरी असला तरी आपण किती छान पद्धतीने लोक अदालतीमध्ये आपले प्रकरण मिटवतो. मी जास्तचा काही वेळ घेणार नाही आणि एवढंच सांगेन की परत एकदा मी आपल्या सर्वांना आवाहन करेन, सगळ्या वकील मंडळींना, सगळ्या पक्षकारांना की आपला वेळ पैसा वाचवा आणि इथे याचा फायदा घेऊन लोक अदालतीचा आपापले जे काही वाद असतील, मुख्यतः सिव्हिल वाद असतील, दिवाणी वाद असतील, ते मिटवा, जेणेकरून की तुमचा जो अमूल्य वेळ असतो, तुमचा जो काय म्हणतात त्याला हार्ड मनी, म्हणजे कठीण परिश्रम करून मिळवलेला पैसा, तो जो येण्या जाण्यात खर्च होतो, असं म्हणणार नाही की वकिलाच्या फीमध्ये खर्च होतो, म्हणून येण्या जाण्यात जो खर्च होतो, कारण वकील काम करते तर त्यांना तुम्हाला फी देणे आवश्यक आहे, त्यांचं पण घर चालतं आहे. परंतु ज्या गोष्टी अगदी सहज संपणाऱ्या असतात, मिटणाऱ्या असतात, त्याला अगदीच ताणून वर्षानुवर्ष तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आणि हा जो हार्ड मनी आहे तो खर्च करू नये. तर आपल्या सर्वांना ही आमच्या सर्व जजेसमार्फत आणि सर्व धुळे जिल्ह्याच्या बार आणि बेंचमार्फत, DLSA मार्फत ही माझी सर्वांना नम्र विनंती की आपण सर्वांना आणि आवाहन की आपण सर्वांना याचा लाभ घ्या आणि जास्तीत जास्त प्रकरणं मिटवा.
नमस्कार. आज आपण या वर्षीतलं तिसरं राष्ट्रीय लोक अदालतीचं या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये आपण आयोजन केलेलं आहे. या लोक अदालतीमध्ये आपण एकूण 5393 कोर्टात प्रलंबित असलेले प्रकरणं तडजोडीसाठी ठेवलेले असून 74,146 वादपूर्व प्रकरणं या ठिकाणी तडजोडीसाठी ठेवलेले आहेत. आत्ता या लोक अदालतीचं उद्घाटन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या अध्यक्षा माननीय माधुरी आनंद मॅडम यांच्या हस्ते व सर्व सन्माननीय पॅनल जे मेंबर आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. तर मी या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करेल की या राष्ट्रीय लोक अदालतीचा पक्षकारांनी जास्तीत जास्त फायदा करावा आणि त्यांची प्रकरणे मिटवून घ्यावी असं या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.